नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची तसेच दिनांक सव्वीस फेब्रुवारी आणि एक व दोन मार्च रोजी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवस कमाल तापमान पस्तीस ते छत्तीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवस किमान तापमान एकवीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता सत्तेचाळीस ते एकोणपन्नास टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एकोणीस ते एकवीस टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी पाच ते आठ किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक सव्वीस व सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची तसेच दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी ते दोन मार्च दरम्यान आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवस कमाल तापमान पस्तीस ते छत्तीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवस किमान तापमान वीस ते एकवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता एकावन्न ते त्रेपन्न टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता अठरा ते वीस टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी पाच ते दहा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक सव्वीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची तसेच दिनांक एक व दोन मार्च दरम्यान आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवस कमाल तापमान पस्तीस ते छत्तीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवस किमान तापमान एकोणीस ते एकवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता अठ्ठेचाळीस ते एकावन्न टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता अठरा ते एकोणीस टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी तीन ते सहा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. शेती सल्ला. जमिनीतील ओलावा टिकवून ठेवण्यासाठी फळबागांमध्ये तसेच भाजीपाला पिकांमध्ये आच्छादनांचा वापर करावा. फळे तसेच भाजीपाला पिकांना पाणी देण्यासाठी शक्यतो ठिबक किंवा तुषार सिंचन पद्धतीचा वापर करावा. गहू. लवकर पेरणी केलेल्या गहू पिकाची कापणी पीक पक्व होण्याच्या दोन ते तीन दिवस आधी करावी. त्यामुळे गव्हाचे दाणे शेतात झडत नाहीत. कापणीच्या वेळी दाण्यातील ओलाव्याचे प्रमाण पंधरा टक्के एवढे असावे. कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांमध्ये कमाल तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता असल्याने शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. धन्यवाद.